महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ठाणे घरफोडी करणारे सराईत चोरटे अटक, 36 लाखाचा मुद्देमाल जप्त. ठाणे पोलिसांची कारवाई. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या काही महिन्यापासून सोनसाखळी चोरी, वाहन चोरी, दरोडा आणि घरफोडी करणाऱ्या चार सराईत गुन्हेगारांना ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेच्या कल्याण विभागाने अटक केली. यांच्याकडून 36 लाख रुपयाचा चोरी केलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वसीम युसुफ अली सय्यद उर्फ वसीम काला, वयवर्ष 30, कौसर युसुफ अली जाफरी, वयवर्ष उर्फ बुशी, वयवर्ष 33, शिवसिंग अमरसिंग बावरी, वयवर्ष 25 आणि पूनम कौर अमरसिंग बावरी, वयवर्ष 37 अशी गुन्हेगारांची नावे आहेत. हे चौघेही कल्याणमधील रहिवासी आहेत. या आरोपींनी ठाणे आणि मुंबईमध्ये पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील विविध पोलीस ठाण्यामध्ये घडलेल्या एकूण 29 गुन्ह्याची कबुली दिली आहे. यामध्ये दरोडा, सोनसाखळी चोरी, मोटर वाहन चोरी, घरफोडी या गुन्ह्याचा समावेश आहे. या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेल्या आणि चोरल्या गेलेल्या मालमत्तेतून एकूण 36,29,725 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि सहा चारचाकी वाहने हस्तगत करण्यात आले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, ठाणे.
च्या घटक 3चे अधिकारी PI Ajit Shinde, API Sarjerao Patil, API Ugal Mugle, PSI Bhise आणि त्यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की पोलीस आयुक्तालय ठाणे क्षेत्रामध्ये नवी मुंबई आणि मीरा भाईंदर, मुंबई या ठिकाणी जबरी चोरी, घरफोडी, वाहन चोरी करणारी टोळी कार्यरत आहे. त्यांची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्या अनुषंगानं अधिक तपास केला, पुरावा जमा केला. त्या अनुषंगानं आपण 4 आरोपींना ताब्यात घेतलं आहे. एक आरोपी क्रमांक 1 हा वसीम काला, राहणार आंबिवली कल्याण, त्याची बहीण कौसर युसुफ अली, त्यानंतर शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी असे 4 आरोपी आपण अटक केलेले आहेत. अधिक तपास केला असता या आरोपींनी एकूण जवळपास 29 गुन्हे केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्यामध्ये 20 चेन स्नॅचिंगचे गुन्हे आहेत, एक दरोड्याचा गुन्हा आहे, मोटरसायकल चोरीचे 5 गुन्हे आहेत, घरफोडीचे 3 गुन्हे आहेत. असे 29 गुन्हे यांच्याकडून आपल्याला उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास 36,29,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सोन्या चांदीचे दागिने, दुचाकी, चारचाकी वाहनं आणि इतर साहित्य असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. या शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी यांच्यावर यापूर्वी जवळपास 25पेक्षा जास्त गुन्हे विविध पोलीस स्टेशनमध्ये ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल या ठिकाणी दाखल आहेत. आरोपी वसीम काला आणि त्याची बहीण कौसर युसुफ अली यांच्यावर देखील 30पेक्षा जास्त जबरी चोरी, चोरीचे गुन्हे दाखल आहेत. या अनुषंगानं अधिक तपास गुन्हे शाखे युनिट 3चे अधिकारी ACP Shekhar Bagade यांच्या मार्गदर्शनामध्ये करत आहेत.
शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी हे घरफोडी किंवा दरोड्याच्या अनुषंगानं अनधिकृतपणे घरामध्ये प्रवेश करायचे, मारहाण करून जबरीनं सोन्याचे दागिने असतील, रोख रक्कम असेल, हे चोरून घेऊन जातो.
त्याच्यामुळे सिकलगर टोळीचं म्हणजे खूप वर्षांनी जे ह्या टोळीचं नाव समोर आलं, तर कशा पद्धतीने ही टोळी सक्रिय आहे ठाणे आयुक्तालयामध्ये किंवा बाकी ठिकाणी?
शिवासिंग बावरी आणि पूनम कौर बावरी यांची टोळी ही मुंबई परिसरामध्ये, मुंबई असेल, ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर, पुणे या परिसरामध्ये सक्रिय आहे. हे रेकी करतात, त्याच्यानंतर त्या घरावर पाळत ठेवून त्या अनुषंगानं रात्री दरोड्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करतात आणि जी मालमत्ता आहे, रोख रक्कम, दागिने किंवा इतर जी काय मालमत्ता आहे ती जबरीनं चोरून घेऊन जातात. सध्या आपल्याला तपासामध्ये एकूण हे 4 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. ते 4 आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहेत, अटकेमध्ये आहेत. अजून यांचे कोण साथीदार आहेत का, यांच्यासोबत आधी कोणी मदत केली आहे का, इतर कोण त्यांचे साथीदार आहेत का, या अनुषंगानं पोलीस अधिक तपास करत आहेत.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.